नमस्कार, आज आपण डोंगरात फिरायला निघालो आहोत. छान निसर्गाचा आनंद घेऊया. वारा, पाणी आणि मस्त भरलेला आभाळ. घरून बाहेर पडताना खूपच उत्साह वाटतो. फिरायला जाणं म्हणजे खरंच वेगळीच मजा. चला तर आपण सगळे एकत्र डोंगरात निघूया. आता आपण काट्याकुट्याच्या रस्त्याने चाललो आहोत. इकडे खूपच चिखल सुद्धा आहे. इकडे डावीकडे आणि उजवीकडे हिरवीगार झाडं दिसत आहेत. थंड वारा चेहऱ्यावरती येतोय. पक्ष्यांची किलबिल ऐकू येते. मध्येच ओढा आणि ओढ्यातलं पाणी, किती छान दृश्य दिसतं. रस्त्यावर चालताना मन अगदी प्रसन्न होतोय. निसर्गात फिरण्याचा आनंद काही वेगळाच असतो. ही झाडं, ही फुलं, ही पानं, पाणी, ही सगळा आकाश दाटलेला, खूप खूप मजा येते, खूप भारी वाटते. आता आपण सुंदर एका छोट्याशा तलावाजवळ आलो आहोत. पाणी अगदी अगदी साफ, नितळ आणि स्वच्छ आहे. तलावाकाठी छोटे छोटे गवत आणि मोठे मोठे दगडी आहेत. त्यात छोटी बेडकं आणि खेकडे आहेत. या तलावात छोटे छोटे रंगीबेरंगी मासे सुद्धा पोहताना दिसत आहेत. तलावाच्या आजूबाजूचं वातावरण अगदी शांत आहे. खूपच सुंदर सुद्धा आहे. थोडा वेळ इथेच बसावंसं वाटते आणि शांत बसून बघत राहावंसं वाटते. नक्की ते मासे कसे पोहतात आणि काय करतात. आपण माशांना खायला रवा आणला आहे आणि थोडी मॅगी आणली आहे. चला आपण माशांना खायला देऊया. रवा पाण्यात टाकूया, बघूया किती मासे उस खातात. बघा, लगेच मासे इकडे तिकडे येतात आणि रव्याचे दाणे खातात. त्यांना खाताना पाहून खूपच मज्जा येते. खूप छान, मस्त असं वाटतंय आपणही त्यांच्या आनंदात सहभागी झालोय. नाचूया, गाऊया, मस्त खेळूया. मासे एन्जॉय करतात, आपण सुद्धा एन्जॉय करूया. डोंगर, तलाव आणि निसर्ग निसर्गातला हा अनुभव खरंच अविस्मरणीय आहे. अशा छोट्या गोष्टींमुळे आपण निसर्गाशी जोडले जातो आणि या छोट्या छोट्या गोष्टींमुळेच खूप जास्त आनंद मिळत असतो. असा गोष्टी करत जा आणि आनंद घेत राहा. आज ना उद्या निसर्गाच्या सानिध्यात जा, मजा करा, एन्जॉय करा. अरे वा, बघा असं वाटतंय की जणू ते म्हणतायत, धन्यवाद रे, अजून टाका, अजून टाका. मित्रांनो, आजचा दिवस खूपच छान आणि मस्त गेला. डोंगर, तलाव आणि मासे सगळ्यांनी मिळून आपल्याला खूप आनंद दिला. मला ही वेळ मिळाला की नक्कीच निसर्गात फिरायला जा आणि असं काहीतरी करून मज्जा घ्या, एन्जॉय करा. लाईफ जग एकदा निघून गेलेली वेळ पुन्हा येत. असं निसर्गाच्या सानिध्यात फिरायला मज्जा येते, धमाल, एन्जॉय. धन्यवाद मित्रांनो. video आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा.
तिकडे तिकडे टाकतो हा.
हम्म.
हा ना.